वारी म्हणजे नुसतं चाल नाही, ती चाल असते श्रद्धेची, भक्तीची आणि विठ्ठल भेटीची. लाखो वारकरी दरवर्षी पंढरपूरची वाट धरतात आणि या पवित्र प्रवासात रेल्वे बनते त्यांची खरी सोबती. तुम्ही जर लातूरहून पंढरपूर वारीला जाण्याचा विचार करत असाल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. कोणत्या गाड्या चालतात, कोणता मार्ग सोयीचा आहे, विशेष ट्रेन कोणत्या आहेत, या तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, लातूरहून पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर आहे. लातूरहून पंढरपूरला पाच रेल्वे गाड्या जातात. या पाचही रेल्वे हे मेल एक्सप्रेस आहेत. लातूरहून पंढरपूरला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी आहे. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास चाळीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही निजामाबाद पंढरपूर एक्सप्रेस ही गाडी आहे. दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. मित्रांनो, ह्या सर्व गाड्या लातूरहून पंढरपूरला धाराशिव, बार्शी टाउन, कुर्डुवाडी मार्गे जातात. आता आपण मित्रांनो लातूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा झिरो शेहेचाळीस दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी लातूरवरून पहाटे तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास वीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे तीन नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी लातूरवरून पहाटे पाच वाजून पंचवीस मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी तीन तास चाळीस मिनिटांमध्ये तीन हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर झिरो अकरा झिरो एक लातूर पंढरपूर आषाढी एकादशी स्पेशल अनरिझर्व्ड. मित्रांनो, ही गाडी दोन जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार आहे. ही गाडी प्रत्येक सोमवारी, मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारी लातूरवरून सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुटेल, तर पंढरपूरला ही गाडी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचेल. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास वीस मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करणार आहे.
गाडी नंबर अकरा चारशे अकरा परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस अनरिझर्व्ड. ही गाडी दररोज सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी लातूरवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी चार तास वीस मिनिटांमध्ये आठ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर अकरा चारशे तेरा निजामाबाद पंढरपूर एक्सप्रेस अनरिझर्व्ड. ही गाडी दररोज रात्री अकरा वाजता लातूरवरून सुटते, तर पंढरपूरला ही गाडी पहाटे चार वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. लातूर ते पंढरपूर हे दोनशे पाच किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास तीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूरहून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. जर तुम्ही लातूरहून पंढरपूरला जात असाल तर ही माहिती नक्कीच तुम्हाला उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर भाविकापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. आणि मित्रांनो, तुम्ही कुठून वारीला जात आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र.